Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. जन्माष्टमी स्पेशल आज आपण खजूरचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सगळ्यांनाच आवडतात. उपवासाला त्याचा उपयोग होतो. डायबिटीस वाल्यांना सुद्धा हे लाडू चालतात. आपण त्याच्यात साखर आणि गुळाचा वापर नाही करत आहे. हे बघा, हे सीडलेस खजूर घेतले अर्धा किलो, बदाम, काजू, अक्रोड, वेलची पूड, खसखस आणि सुकं खोबरं. ड्रायफ्रुट्स आपण आता थोडे भाजून घेणार आहोत. कढई गरम झाली, बदाम टाकते आधी, थोडे हलके परतून घेऊ आपण यांना. कढई घेताना थोडी जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे करपत नाही खाली. काजू, थोडे अक्रोड घेतले, काजू बदाम काढून घेतलेत आपण. आता सुकं खोबरं आहे ते थोडं भाजून घेऊ. खसखस थोडी परतून घेऊ. हे बघा, आपण हे ड्रायफ्रुट्स आहेत, आता याचं पावडर करून घेऊ. काजू, बदाम आणि खोबरं याचं पावडर करून घेऊ आपण आता. हे बघा, 2 चमचे साजूक तूप टाकतोय आपण. हे साजूक तूप घरी बनवलेलं आहे, याचा व्हिडिओ तुम्ही स्वादिष्ट मेनू मध्ये जाऊन बघू शकता, त्याच्यात लिंक टाकलेली आहे. आधी swadisht menu टाका, नंतर साजूक तूप टाकायचं, तर तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. आता आपण हे खजूर टाकून घेऊ. फ्रेश खजूर घ्यायचं, जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलेलं खजूर घेऊ नका. जेवढं ताजं खजूर असेल तेवढं पटकन मेल्ट होतं. गॅस स्लो तो मीडियमच ठेवलेला आहे.
हे बघा, 10 मिनिटात आपली खजूर शिजून झालेली आहे. हे बघा, मिक्सरला लावायची काही आवश्यकता नाही. काही जण मिक्सरला लावतात, पण कधी कधी काय होतं ना, मिक्सर खराब होतं चिकट असल्यामुळे. खजूर चिकट असतं बघा, मिक्सरला लावायची काही आवश्यकता नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता, एकदम असं मस्त छान मऊ झालेलं आहे. ड्रायफ्रुट्स आणि खोबऱ्याचं पावडर बनवलंय ते टाकून घेऊ आपण आता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाका. खसखस 1 चमचा, वेलची पूड घेतलंय थोडं. आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊ. 1 चमचा वेलची पूड आहे. हे मिक्सरला टाकून वाटून घ्यायचं, कारण वेलची वाटली जात नाही ना, मग थोडी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची, कारण खजूर आधीच गोड असतं. आपण याच्यात साखर आणि गुळाचा वापर केलेला नाहीये. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. मिश्रण थंड झालेलं आहे. आपण आता लाडू वडायला घेऊ. हे बघा, हातानेच मिक्स करायचं, तुपाचा हात लावायचा आणि आता हे थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वडून घेऊ आपण. हे बघा, असे छोटे छोटे लाडू वडून घ्यायचे. नाही तर तुम्हाला बर्फी जर करायची असेल तर तुम्ही याची बर्फी बनवू शकता. हे बघा, आपले लाडू तयार आहेत. आता तुम्ही तुमचा अमूल्य वेळ स्वादिष्ट मेनूसाठी देतात, तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनल नवीन असणार, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.